नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 11 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 38 मिनिटे. चला तर आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात.
काय भाव लावीत नव्हतं ते 100 आणि 110 रुपये लावीत.
मित्रांनो, अशा प्रकारचा खरडा माल आहे, शिमला मिरची पाहू शकता, गेलेले आहे 235 रुपये कॅरेट.
हे पाहिजे. हा ना, मग 4700 दिलं. हा ना, आणि मग पाय बरं, आणि चांगलं तिकडं लावेले ते दोघायचं एकत्र करेले. हा ना, कस काय मिरचीचं?
235 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता शिमला मिरची.
आमच्याकडं लय आलं त्याचं ते ओपन करेले.
दादा, कोणती व्हेरायटी?
असं आहे.
किती कॅरेट आणले आज?
160.
काय भाव गेली?
350.
350. कुठल्या गाव कोणतं आपलं? दुगाव, सिन्नर, चांदवड.
नाही, चांदवड.
धन्यवाद. ही काय भाव गेली दादा? 450. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले? काय भाव गेली?
435.
50 ना? 35 गेली. अशा प्रकारचे पिकाडोर मिरची आहे मित्रांनो, 440 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. दादा नमस्कार. अशा प्रकारचे काकडी आणली दादाने. दादा, किती कॅरेट आणले आज?
20.
20. कल्पेश,
कल्पेश अर्जुन.
ही काकडी गेलेली आहे 286 रुपये कॅरेट.
त्या नाही द्यायला.
अशा प्रकारची शाईन काकडी आहे मित्रांनो. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले? काय भाव गेली? 387 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. दादा, किती कॅरेट आणले आज दादा आज? नमस्कार. किती कॅरेट आणले आज काकडी? किती कॅरेट आणले? काय भाव गेली? 629. चांगले गेले. कुठले गाव कोणतं आपलं? कोह र, तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
दादा किती कॅरेट आणले दादा आज?
116.
कोणती व्हेरायटी? आर्यन.
हॅलो.
अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटी मित्रांनो, 465 रुपये कॅरेट.
465 जायले बरं का.
465.
पहिले 800 रुपये.
हा, आज कारले आणले. किती कॅरेट आणले?
आज 70 जाळे.
70 कॅरेट. कोणती व्हेरायटी?
आर्यन व्हरायटी.
आर्यन व्हेरायटी. काय भाव गेला आज?
आज 550 रुपये.
550 रुपये कॅरेट. ओके. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
जास्तीत जास्त भाव नाही ऐकले.
अच्छा, तुमचं माहीत आहे बा तुम्हाला.
हा, आता लांब गेलोच नाही, निलाव लवकर होऊन गेला.
गावाचं नाव सांगा ना.
माझं नाव वाल्मिक सूर्यवान पुंड, धारणगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचे कारले. व्हेरायटी माहीत आहे का तुला?
इकडे बरं गाडी तुरवई आणि मला वही पावते.
631 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा 650 गेले ना? ठीक आहे. आता कुठलं गाव कोणतं आपलं? मरळ. मरड बुद्रुक. मरड दोन आहेत का हो?
हा, बुद्रुक दोन खुर्द.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलके आहे, माल पाहू शकता. हे गेले 333 रुपये कॅरेट. 333 रुपये कॅरेट. हे लेपला ठेवा ना. 666 रुपये कॅरेट मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचे गिलके माल पाहू शकता. हे गेले 681 रुपये कॅरेट.
ते जाळ्या भरता भरता नाकी ना आल्या.
अशा प्रकारचा दोडका आहे मित्रांनो, माल पाहू शकता. 14 किलो वजन. दादा, व्हेरायटी कोणती?
चेअरमन साहेब घ्या, चेअरमन साहेब तिकडे घ्या कारले.
या ना, व्हेरायटी कोणती? नमस्कार.
आमची आर्यन व्हरायटी.
नाही, दोडका.
दोडक्याची व्हरायटी कोणती होई? ओ, दोडक्याची व्हरायटी कोणती आहे?
ठीक आहे. नागा ना?
हा.
नागा व्हेरायटी.
हा.
त्यांना भाव विचारा नाही का?
ओ, काय भाव गेली सद्दाम भाई? काय भाव गेली?
ते जोडले आज 375 रुपये.
375 रुपये गेली.
375.
हा, 4500.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 375 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. अजून तुम्ही काय आणलं दादा? मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आणलेला आहे दादाने.
ही व्हेरायटी कोणती दादा? नागा व्हेरायटी. 621 रुपये कॅरेट. 621. हां, नागा व्हेरायटी ना, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची आरती व्हेरायटी आहे, दोडका पाहू शकता. हा गेलेला आहे 625 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
आज 75 आहे.
असं या ना दोघं सोबत. 75 कॅरेट. लांबडी वांगे कोणती व्हेरायटी?
अजित कमांडर.
अजित कमांडर. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
आहे 410.
410.
10.
आणि हलके माल दादा?
हलके 300, 350 पण खायचे.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
जायगाव.
हां, जायगाव, तालुका जिल्हा नाशिक.
जायगाव, सिन्नर, नाशिक.
धन्यवाद.
हो.
एक मिनिट, मामाची मुलाखत घेतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज?
हा 100 कॅरेट होतो.
लांबडी वांगे काय भाव गेले?
लांबडी वांगी 430 गेले काल, 460 जायला होते काल, आज 400.
430 रुपये कॅरेट. आज जरा 30 रुपये कमी गेले.
हां,
हलके माल काय भाव झाले?
हलके मला तिकडे हलके काय तरी गेले असतील असं 400, 400, 400.
तुमचं 430 गेलं. गावाचं नाव सांगा ना.
देशवंडी, सुभाष विष्णू कापडी देशवंडी, सुभाष विष्णू कापडी देशवंडी, सिन्नर, जिल्हा नाशिक.
परत सांगा. तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा किती कॅरेट आणले दादा आज?
40.
गॅलम भरता.
गॅलन
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
475.
475. आणि हलके माल?
हलके माल 350.
350. गावाचं नाव सांगा ना एकदा.
वावे सायाळे.
वावी सायाळे, तालुका जिल्हा नाशिक.
सायाळे, सिन्नर.
धन्यवाद. 350 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गॅलम भरता. चांगला आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरताय माल पाहू शकता. हा गेला आहे 400 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे 470 रुपये कॅरेट. Hello market Nashik, 470 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे, लाल वांगे माल पाहू शकता. हे गेलेले आहे 480 रुपये कॅरेट. बोला माऊली. 480 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे झालेले आहे, 675 रुपये कॅरेट. माल पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे, लाल वांगे माल पाहू शकता. 15 किलो वजन अशा प्रकारचा माल गेलेला आहे, 700 रुपये कॅरेट. 700 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे आहेत, माल पाहू शकता. माऊली या ना जरा, किती कॅरेट आणले गावठी वांगे?
35 कॅरेट.
35 का? 35 कॅरेट. काय भाव गेले?
हे 701.
701, 701 रुपये कॅरेट. अजून जास्तीत जास्त भाव कुठं ऐकले? तुमचं
850, परवा दिवशी 850 रुपये गेले.
गावाचं नाव सांगा एकदा.
शहा पंचाळीस,
शहा पंचाळे, तालुका जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद. 705 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 168 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. व्हेरायटी कोणती? निर्मल. निर्मल 48 व्हेरायटी, 168 रुपये कॅरेट. बाबा, गाडा कुठे गेला तुमचा? गाडा वापरायचा ना बाबा. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा दादांनी आणलेला आहे, हा गेलेला 205 रुपये कॅरेट. वरद, वरद ना व्हेरायटी.
हा वरद आहे 205 रुपये.
दादा, हा कमीत कमी भाव झाला आणि चांगले माल काय भाव गेले?
300, 350, 400 पर्यंत आहे आज.
ओके. किती कॅरेट आणले आज?
आज दररोज मी 200 कॅरेट आणायचो, आज ते फक्त 80 कॅरेट आणली. आवक एकदम कमी पडली.
ठीक आहे. गावाचं नाव सांगा ना एकदा.
ओझर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा.
काय काय?
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले आज दुधी भोपळा?
100 कॅरेट.
100 कॅरेट. काय भाव गेला?
350 रुपये.
350 रुपये. थोडा माल दाखवा ना आम्हाला. कोणती व्हेरायटी?
वराद.
वरद व्हेरायटी. ओके. हलके माल काय भाव गेले?
हलका माल 200 ते 250 रुपये चालू.
200, 250.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
ओझर मीठ,
तालुका ओझर तालुका निफाड.
निफाड.
धन्यवाद दादा, धन्यवाद. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा बारीक माल आहे, माल पाहू शकता. हे गेलेलं आहे 130 रुपये ओझं.
130 रुपये ओझं. 130 गेलं नाही
घेतलं घेतलं जावं ना काही काय.
दादा? कोणती व्हेरायटी? 15-22.
15-22. 15-22.
काय भाव गेला दादा?
हे गेले 310 रुपये गेले.
310 रुपये ओझं.
हायस्टच गेला हा माल. हायस्ट. एकच नंबर माल आहे. बांधा.
331, 331 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, दादांनी आणलेला आहे. कुठले गाव कोणतं आपलं गाव? निमगाव सिन्नर. 331 रुपये. 400 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा फायनल भाव आहे. टोमॅटो पाहू शकता. दादा, आर्यमान का कोणती? आर्यमान व्हेरायटी, 400 रुपये कॅरेट फायनल भाव.
450 करा.
450, 400 ते 450.
दोन्ही घ्यायचे.
काय भाव दिल दादा?
6 रुपये.
600 रुपये कॅरेट. 14, इथं 14 किलो आहे हो का 15 आहे?
14 किलो.
भरती एकदम फुल केली, समोरचा खुश झाला पाहिजे का हो?
मग.
14 किलो वजन मित्रांनो, 600 रुपये कॅरेट भेंडी. राधिका का दादा?
राधिका.
कुठले गाव कोणतं आपलं?
करंजवन.
करंजवाडी.
करंजवन, दिंडोरी तालुका.
करंजवन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. कोबी काय भाव काढली कोबी? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 170 रुपये. कोणती सेंट का दादा? किती कॅरेट आणले दादा आज? हां, 20 फक्त. फायनल काय भाव विकली? 160 रुपये कॅरेट. 12 किलो नग, 12 नग मित्रांनो. सेंट व्हेरायटी 160. दादा, ही काय भाव दिली?
हे 150 सांगितले, 140 रुपये द्यायची. आठ आठ कांदे.
16 आहे का ना? 16 नग आहे का?
हा, 16 नाही.
140 द्यायची नाही का? कोणती डॉलर का?
कोणती?
हां, सेंट व्हेरायटी.
सेंट सेंट.
ही लहान आहे ती ही.
ती पण नाही नाही, आता कसं थोडी लहान राहिली, ती मोठी, ती पण सेंटच आहे.
हां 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 अच्छा. कुठल्याचा गाव कोणतं आपलं?
आमचं गाव जाफर आहे.
तालुका?
नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 140 रुपये मित्रांनो. अशी लहान साईज आहे कोबी, 16 नग.